आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये <clears throat> Vadgaon गाव वडगाव आनंद गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डिझेल चोरी जात आहे असल्या प्रकारच्या बातम्या येत होत्या. त्याप्रमाणे तक्रार पण प्राप्त झाल्या. तसेच आजूबाजूला संगमनेर हद्दीमध्ये आणि आंबेगावच्या हद्दीमध्ये अशा प्रकारे गुन्हे दाखल झाल्याची माहिती मिळाली. आमच्या तपास पथकाचे माल यांना माहिती मिळाली की अशा प्रकारचे जे काही गुन्हे करतायत, रात्रीच्या वेळेस गाडी घ्यायची आणि रस्त्याच्या कडेला ज्या गाड्या लावलेल्या आहेत त्यांच्यातून डिझेल काढायचं. त्याच्यामुळे बरंचसं ट्रक व्यावसायिक यांचं रोष निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने आम्हाला माहिती मिळाली. राजगुरुनगर हद्दीतील गावामध्ये ते तीन इसमांची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही त्या घरांचं त्यांच्या जाऊन ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतले असता ते निष्पन्न झालं की हे जे तीन इसम आहे हे रात्रीच्या वेळेस गाड्या भाड्याने घ्यायच्या आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जाऊन त्या ठिकाणी गाड्यामधील ट्रक्स, मोठ्या गाड्या यांच्यातून डिझेल चोरी करायचं आणि रात्रीतून घेऊन जायचं. अशा प्रकारे आमच्या टीमने एकूण चार गुन्हे उघडकीस आणले. आयुष्याचे दोन आणि एक मंचरचा आणि एक पारगावचा. साधारणतः पाचशे पंच्याहत्तर लिटर त्याच्यामध्ये डिझेल आम्ही रिकवर केलेला आहे. तसेच दोन मोटारी आहेत, एक गुन्ह्यात वापरलेली इनोव्हा आणि इर्टिगा, असं टोटल सतरा लाख बावन्न हजार चारशे अकरा रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा पूर्ण तपास करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं कुठे जर डिझेल चोरीबाबत कोणाकडे जर गुन्हा नोंद असेल तर आळेफाटा पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा असं या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.